नमस्कार मंडळी, नोकऱ्या केंद्र यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कार्यकारी अभियंता, त्याचबरोबर महाव्यवस्थापक, वरिष्ठ लिपिक यांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये जवळपास 493 जणांची या ठिकाणी पदभरती असणार आहेत. या व्हिडिओमध्ये जवळपास 10 गटातील या ठिकाणी जी जाहिरात असणार आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहेत 15/2024 ते 24/2024 ह्या सगळ्या 10च्या 10 जाहिराती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो 15 नंबरची जी जाहिरात आहे त्यासाठी Assistant Engineer Civil direct recruitment असणार आहेत. 16 नंबरची असणार आहेत ते ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची पोस्ट असणार आहे, डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहेत. 17 नंबरची डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलसाठी पोस्ट डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहे. 18वी पोस्ट असणार आहे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल, ह्यासाठी मित्रांनो डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहेत. 19वी पोस्ट असणार आहेत Assistant General Manager Financial Account, ह्यासाठी मित्रांनो डायरेक्ट रिक्रुटमेंट तुमची या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर 20वी पोस्ट असणार आहे सिनियर मॅनेजर फायनान्स अकाउंटसाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट तुमची असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो 7 नंबरची पोस्ट आहेत मॅनेजर फायनान्स, ह्यासाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहेत. 22वी पोस्ट 8वी पोस्ट असणार आहे, 22वी जाहिरात क्रमांक असणार आहे डेप्युटी मॅनेजर फायनान्स अकाउंट, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहेत. नवी पोस्ट आहे 23 नंबरची अप्पर डिव्हिजनल क्लर्क, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला इंटरनल नोटिफिकेशनसुद्धा असणार आहे. आणि 24वी 10वी पोस्ट असणार आहेत Lower Divisional Clerk Finance Account, ह्यासाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला 12/4/2025 पासून ते 2/5/2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो IBPSच्या वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्ही एकापेक्षा जर जास्त फॉर्म भरायचे असेल तर वेगवेगळ्या लॉग इन किंवा एका वेबसाईटवरून तुम्ही या ठिकाणी एकच फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला एक मेल ID, mobile number तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरण्यात झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी पेमेंटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे. मित्रांनो फी मित्रांनो 24वी पोस्ट असणार आहेत लोअर डिव्हिजनल क्लर्क, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनसाठी 600, कास्टसाठी 300 रुपये, दिव्यांग माजी सैनिकांसाठी कोणतीही फी नसणार आहे. तर मी ही शॉर्ट नोटिफिकेशन झाली. आता आपण डिटेल वाईज जी नोटिफिकेशन असणार आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे या ठिकाणी 15व्या नंबरचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 4 जागा असणार आहेत. यासाठी VJNT A 1, OBC 1, SBC 1 आणि ओपनची 1 जागा पदभरती असणार आहेत. यासाठी मी तुम्हाला पे स्केल असणार आहेत 97,900 202 ते 2,09,445 रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहेत. क्वालिफिकेशन असणार आहे तुम्हाला या ठिकाणी PE BTechची डिग्री आणि 9 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला निवड प्रक्रिया असणार आहे. मित्रांनो तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 130 प्रश्न असणार आहेत आणि टोटल 150 मार्काचे तुमची एक्झाम असणार आहेत. 120 मिनिटं तुम्हाला वेळ असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला OMR पद्धतीने तुमची या ठिकाणी जी एक्झाम असणार आहे आणि ही सरळ सेवा अंतर्गत या ठिकाणी पदभरती असणार आहे, म्हणजे एकच एक्झाम असणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट असणार आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला 700 रुपये ओपन आणि कास्टसाठी 350 रुपये तुम्हाला फी असणार आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यासाठी मित्रांनो, तुम्हाला मे आणि जूनमध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम होण्याची शक्यता आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला ॲडिशनल इंजिनियर. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला ॲडिशनल सिव्हिल इंजिनियर पोस्ट असणार आहेत. पे स्केल असणार आहे मित्रांनो तुम्हाला. यासाठी मित्रांनो, तुम्हाला एकूण 18 जागेची पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो, SCसाठी 1, STसाठी 2, SCसाठी 1, NTC 1, NTD 1, SBC 1, OBC 3, त्यापैकी वुमेनला 1 असणार आहेत. EWSसाठी 2, यासाठी वुमेनला 1 असणार आहेत. SEBCसाठी 2, वुमेनला 1 असणार आहेत. OBC 5, open 5, वुमेनला 2 जागेची पदभरती असणार आहेत आणि दिव्यांगासाठी एकूण 1 जागेची पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पे स्केल असणार आहे 81,850 ते 1,84,475 जो पे स्केल असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एज्युकेशन असणार आहे, तुम्हाला BE BTech आणि 7 वर्ष अनुभव लागणार आहे. एज असणार मित्रांनो, एज तुम्हाला या ठिकाणी 40 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. कास्टसाठी मित्रांनो, 45 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी निवड प्रक्रिया तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला क्वेश्चन असणार आहे 130, 150 मार्काची एक्झाम, 120 मिनिटं तुमचा वेळ असणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जी प्रोसेस असणार आहे, सर्वसेवा अंतर्गत तुमच्या ठिकाणी पदभरती असणार आहेत. 0.25% निगेटिव्ह मार्किंग असणार. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला फी असणार आहे 700 रुपये फी असणार आहे आणि ओपनची आणि कास्टसाठी 350 रुपये फी असणार आहे. फी मित्रांनो, नॉन रिफंडेबल फी असणार आहे. पुढची पोस्ट आहेत मित्रांनो डेप्युटी इंजिनियर सिव्हिल. ह्यासाठी पोस्ट असणार आहेत. एकूण 7 जागा असणार आहेत. SCसाठी 1 जागा, STसाठी 1 जागा, NTB NTD 1 जागा, EWS 1 जागा, SBC 1 जागा, ओपनची 2 जागा आणि हँडिकॅपसाठी 1 जागेची पदभरती असणार आहे. पे स्केल असणार मित्रांनो तुम्हाला 73,580 ते 1,66,555 जागी एवढं पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पात्रता असणार आहे या ठिकाणी डिप्लोमा इन डिग्री सिव्हिल बरोबर 3 वर्षाचा experience and civil work field relative असणं आवश्यक राहणार आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्ही एज असणार मित्रांनो 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो, निवड प्रक्रिया असणार मित्रांनो, निवड प्रक्रिया ही कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जे घटक असतात त्यासाठी 130 प्रश्न असणार आहेत. 150 मार्काची एक्झाम, 2 तास वेळ असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 0.25% निगेटिव्ह मार्क असणार आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी सर्व अंतर्गत या ठिकाणी एकच एक्झाम असणार आहे. यामध्ये पे स्केल तुम्हाला फी असणार आहेत 700 रुपये फी ओपनची आणि कास्टसाठी 350 रुपये तुमच्या ठिकाणी फी असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला असिस्टंट इंजिनियर सिव्हिल. ह्या पदासाठी मित्र तुम्हाला ठिकाणी 134 जागेची पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला SCसाठी 20, STसाठी 7, VJNT 2, NTB 3, NTC 5, NTD 3, SBC 2, OBC 28, SBC 14, EWS 14, open 36 जागेची पदभरती असणार आणि हँडिकॅपसाठी सुद्धा वेगळं आरक्षण असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पे स्केल असणार आहे 58,500 60,000 ते 1,42,050 दरम्यान तुमच्या ठिकाणी पे स्केल असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला क्वालिफिकेशन असणार आहे फक्त या ठिकाणी सिव्हिलमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. एक्सपिरियन्स नसल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वय असणार मित्रांनो 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. कास्ट असल्यास 63 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यासाठी मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. निवड प्रक्रियेमध्ये तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जे घटक असतात त्यासाठी 130 प्रश्न असणार आहेत आणि 150 मार्काची तुमची एक्झाम असणार आहे. 2 तास वेळ असणार आहेत. 0.25% या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला त्याच्यानंतर तुमची एकच एक्झाम असणार आहे आणि मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी जी एक्झाम झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी मेरिटवरती तुमच्या ठिकाणी सिलेक्शन असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्रात 16 जिल्ह्यामध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ओपनसाठी 700, कास्टसाठी 350 रुपये फी असणार आहे. पुढची पोस्ट आहे जनरल मॅनेजर फायनान्स. या पदात मित्रांनो, तुम्हाला एकूण एकच जागा असणार आहेत. यासाठी OBCसाठी एक जागा असणार आहेत. पे स्केल असणार आहेत 1,02,890 ते 2,28,420 एवढं पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्र तुम्हाला पात्रता असणार आहे CA पद आणि पोस्ट CA यासाठी पात्रता असणार आहे CA post आणि 8 वर्षाचा एक्सपिरियन्स राहणार आहे. एज असणार आहेत 25 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता आणि MSCB department असल्यास तर 57 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्र तुम्हाला या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहेत. 130 प्रश्न असणार आहेत आणि 150 मार्क्स असणार आहेत आणि 120 मिनिटांची तुमच्या ठिकाणी एक्झाम असणार आहे. ह्यासाठी मित्र तुम्हाला 400 रुपये फी या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहेत आणि तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. पुढची पोस्ट आहे Senior Manager Finance and Account. ह्यासाठी मित्रांनो एकच एक जागा OBCसाठी. ह्यासाठी मित्रांनो पे स्केल असणार आहे 81,695 ते 1,75,960पर्यंत पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो CAमधून डिग्री आणि 5 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहेत. एज असणार आहेत 25 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता आणि MSCB कर्मचारी असणार तर 57 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एकूण प्रश्न असणार 130 प्रश्न, 150 मार्काची एक्झाम असणार आणि 2 तास वेळ असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो, प्रत्येक इच सब्जेक्ट यासाठी मित्रांनो चुकीचे उत्तरास 0.25% मार्क निगेटिव्ह असणार आहे. यासाठी मित्रांनो फी असणार आहे 350 रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहे. पुढची पोस्ट आहेत मॅनेजर अँड फायनान्स. या पदावर एकूण 6 जागा असणार आहेत. SCसाठी 1, STसाठी 1, VJNT 1, OBC 1, EWS 1 आणि SBC 1 जागी पद बसणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे 75,890 ते 1,68,865 एवढं तुम्हाला पे स्केल असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पात्रता असणार CA बरोबर 1 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे. वयामध्ये असणार तुम्हाला 18 ते 25 तुम्ही अप्लाय करू शकता. कास्टमध्ये असल्यास तुम्हाला सवलत देण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो तुमचे निवड प्रक्रिया असणार आहेत. कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 130 प्रश्न असणार आहेत, 150 मार्काची एक्झाम असणार आहेत, 2 तास वेळ असणार आहेत, 0.25% निगेटिव्ह मार्किंग असणार आहेत. पुढची पॉईंट आहे डेप्युटी मॅनेजर फायनान्स. यासाठी मित्रांनो एकूण 25 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो SCसाठी 3, STसाठी 2, VJNT 1, NTB 1, NTD 1, SBC 1, OBC 3, EWS 3, SEBC 3 आणि ओपन 7 आणि हँडिकॅपसाठी 1 जागी पदभरती असणार आहेत. पे स्केल असणार मित्रांनो 55 54,505 ते 1,37,995च्या आसपास तुम्हाला पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो पात्रता असणार आहे तुम्हाला CA बरोबर 1 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे. त्याचबरोबर एज असणार आहे 18 ते 38 वर्ष अप्लाय करू शकता. कास्टसाठी मित्रांनो 43 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला जी निवड प्रक्रिया असेल, तुम्ही जी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत, यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 130 प्रश्न असणार आहेत आणि 150 मार्काची एक्झाम 2 तास वेळ असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 0.25 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहेत ओपन 700 आणि कास्टसाठी 350 रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो नॉन रिफंडेबल तुम्हाला फी असणार आहे. पुढची पोस्ट आहेत मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी उच्चस्तरीय लिपिक ह्याची पदभरती असणार आहे. एकूण 37 जागेची पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी 13, जमाती 0, त्याचबरोबर इतर जे सगळे असतात त्यांना 0 असणार आहेत आणि ओपनसाठी 24 जागेची पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण सुद्धा आरक्षण असणार आहे. यामध्ये फक्त आणि फक्त हे जनरलचं आरक्षण असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला वेतन असणार आहे 36,665 ते 1,05,160 एवढे तुम्हाला पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला पात्रता असणार आहे B.Com मधून डिग्री, त्याचबरोबर या ठिकाणी MSIT असणं आवश्यक राहणार. अनुभव नसल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी पात्र उमेदवारांसाठी वयोमर्यादा 57 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. जे कर्मचारी असतात त्यांना अप्लाय करू शकतात. बाकीचे ज्यांना या ठिकाणी जे वयोमर्यादा असतात ते 18 ते 38 आणि 5 वर्षे सवलत देण्यात आलेली आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला जी सर्व निवड प्रक्रिया असणार आहे त्या कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 130 प्रश्न असणार आहेत. 150 मार्काची एक्झाम 2 तास वेळ राहणार आहेत. चुकीच्या उत्तरास 1/4 निगेटिव्ह मार्किंग 0.25% देण्यात आलेलं आहे. तुम्ही चेकआउट करू शकतात. ह्यामध्ये तुम्हाला नागपूर आणि मुंबई हे दोन एक्झाम सेंटर असतात. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनचं 600 रुपये आणि कास्टचे 300 रुपये फी असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो पुढची पोस्ट आहे निम्नस्तर लिपिक. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वाधिक 260 जागी पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी 34, जमाती 29, विजा अ 22, ब ज ब 11, ब ज क 6, ब ज ड 3, M व 1, SBC OBC 45, SBC 29, EWS 22 आणि ओपन 58 जागी पदभरती आहे. त्याचबरोबर हँडिकॅपसाठी 18 जागी पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू आणि ओपनचं म्हणजे सर्वसाधारण आरक्षण असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला वेतन असणार आहे 34,555 ते 1,86,865 एवढं पे स्केल असणार आहे. शैक्षणिक अर्हता असणार आहे मित्रांनो B.Com आणि MSIT आणि अनुभव नसल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वयोमर्यादा मित्रांनो वयोमर्यादा 18 38 वर्षे तुम्ही अप्लाय करू शकता आणि कास्टसाठी 30 वर्षे, कास्टसाठी 5 वर्षे सवलत देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला आरक्षण असणार आहे. त्यामध्ये सर्व आरक्षण हे शासकीय नियमानुसार माजी सैनिक, महिला, दिव्यांग, खेळाडू, प्रकल्पचं सर्व आरक्षण जे असतात ते लागू राहणार आहेत. यामध्ये निवड प्रक्रिया असणार आहे मित्रांनो. निवड प्रक्रिया ही कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुमच्या 130 प्रश्न असतात आणि 150 मार्काची एक्झाम, 2 तास वेळ असणार आहेत. यासाठी 0.25% निगेटिव्ह मार्किंग असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक्झाम सेंटर असणार आहे अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर एवढे पैकी एक तुमचे एक्झाम सेंटर द्यायचे आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे मित्रांनो 600 रुपये ओपनसाठी आणि कास्टसाठी 300 रुपये, दिव्यांगासाठी तुम्ही कोणती फी नसणार आहेत. त्याचबरोबर ही एक्झाम आहे ती IBPSद्वारे तुमच्या ठिकाणी एक्झाम असणार आहेत. ह्या सगळ्या एक्झाम मे आणि जूनच्या आसपास तुमच्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी फोटो, सही आणि सर्व माहिती या ठिकाणी अचूक भरायची आहेत. यामध्ये फोटो 4.5 बाय 3.5 भरायचा आहे, साईज असणार, फोटो अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर सहीसुद्धा या ठिकाणी अपलोड करायचं आहे. यामध्ये डिक्लरेशन आणि थंब हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. ओके, तर ही तुम्ही मित्रांनो महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो, कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.